राज्य सरकारचा पैसा अनेक अनुत्पादक योजनांवर खर्च केला जातो. त्यातून फलनिष्पत्ती काहीही निघत नाही. अशा योजनांना कात्री लावण्याबरोबरच सरकारच्या विविध खात्यांमध्ये कठोर आर्थिक शिस्त लावण्याचे स्पष्ट संकेत उपमुख्यमंत्री आणि वित्त नियोजन मंत्री ajit pawar यांनी दिलेत. पवार यांनी मंगळवारी वित्त नियोजन व उत्पादन शुल्क विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेतली. त्यावेळी त्यांनी राज्यात आर्थिक सुधारणा करणार असल्याचं सांगितलं. या सुधारणा सुचवण्यासाठी राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी तातडीनं अहवाल सादर करावा असे निर्देशही दिले. नियोजन समितीमार्फत राज्यभरात एकोणीस हजार कोटी रुपये खर्च केले जातात. कसंही करून डीपीसीचा पैसा खर्च करायचा म्हणून वाटेल ती कामं केली जातात. यापुढे तसं चालणार नाही. उत्पादक कामांवरच हा निधी खर्च केला पाहिजे असं पवार यांनी स्पष्ट केलं. अनावश्यक खर्चाला कात्री लावा, निधीची गळती रोखा आणि उत्पन्नाचे स्रोत वाढवा असं ते म्हणाले. लाडकी बहीणसह लोकाभिमुख योजनांवरच्या मोठ्या खर्चामुळे राज्याची आर्थिक तूट दोन लाख कोटी रुपयांपर्यंत जाण्याची शक्यता आहे. बैठकीत वित्त विभागाने काही उपाय सुचवलेत. लाडकी बहीणसह विविध योजनांमधल्या लाभार्थींची छाननी करावी, उत्पन्न मर्यादेच्या निकषांचं कठोर पालन करावं असं अधिकाऱ्यांनी बैठकीत म्हटलंय. वैयक्तिक लाभाच्या कोणत्याही योजनेवर टाच न आणता सरकारी पैशांची बचत करता येऊ शकते, त्यासाठी आर्थिक सुधारणांचा अहवाल लवकरच तयार केला जाईल असं वित्तमंत्री म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी कृषी, गृहनिर्माण, जलसंपदा आणि ऊर्जा विभागाच्या सचिवांची बैठक घेतली. या विभागांनी यावेळी शंभर दिवसांचा ॲक्शन प्लॅन सादर केला. नवीनीकरणीय ऊर्जा, परवडणारी घरं आणि इतर योजनांना गती देण्याचे निर्देश फडणवीसांनी यावेळी दिले. उत्पादन शुल्क विभागाने उत्पन्न वाढीसाठी अनेक उपाय सुचवले. एकोणीसशे बहात्तर पासून विदेशी मद्य विक्रीचे परवाने सरकारने दिलेले नाहीत. या परवान्यांच्या हस्तांतरणासाठी खासगीत दहा दहा कोटी रुपयांचे व्यवहार होतात, पण सरकारला हस्तांतरण शुल्कापोटी एक कोटी रुपयेच मिळतात. सरकारने मद्यविक्री परवाने नव्याने देणे सुरू करावं, त्यातून राज्याचं उत्पन्न वाढेल असं उत्पादन शुल्कच्या अधिकाऱ्यांनी सुचवलं. बिअर शॉपमध्ये वाईन विक्रीला परवानगी द्यावी, अवैध दारू विक्री विरुद्ध संयुक्त मोहीम उघडावी असंही विभागानं सुचवलं. राज्यात विदेशी दारूचे एक हजार सातशे आणि देशी दारूचे तीन हजार पाचशे परवाने एकोणीसशे बहात्तर पासून आहेत. आता विभागाने दिलेल्या प्रस्तावावर वित्तमंत्री काय निर्णय घेतात याबाबत उत्सुकता आहे. पण वित्तमंत्र्यांनी पहिल्याच बैठकीत जे स्पष्टीकरण दिले किंवा जे निर्देश दिलेत त्यानंतर आता राज्याच्या तिजोरीत अतिरिक्त पैसे साठण्यास मदत होते का हे पाहण्यासारखं असेल. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत जर का लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.